नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी पौष्टिक लौकीच्या कोफ्त्याची भाजी. बनवायला सोपी आहे व कमी साहित्यात होते व चवीलासुद्धा खूप छान लागते, दिसायलासुद्धा खूप छान दिसते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी या ठिकाणी एक लौकी घेतलेली आहे. या ठिकाणी मी ताजी लौकी घेतलेली आहे. आता याला मी दोन भागामध्ये कट करून घेणार आहे. तुम्हाला जेवढ्या लौकीची भाजी करायची आहे तेवढीच तुम्ही कट करून घ्या. त्यानंतर अशा प्रकारे शिलणीने त्याचे संपूर्ण जे कवर आहे ते काढून घ्या, त्यामुळे याचा कडवटपणा कमी होतो. जर तुम्ही याची साल काढली नाही तर ते जास्त कडवट लागतात, त्यामुळे आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. तर या लौकीची मी संपूर्ण साल काढून घेतलेली आहे. तर या पूर्ण लौकीमधील मी अर्धीच लौकी वापरलेली आहे. आता संपूर्ण लौकी शिलून झालेली आहे. आता याला आपण बारीक किसणीच्या साहाय्याने किसून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी संपूर्ण लौकी ही किसून घेतलेली आहे. आता हे किसलेल्या लौकीमधील आपल्याला संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने दाबून दाबून आपल्याला यातील संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. जर यामध्ये पाणी राहिलं तर कोफ्ते तयार होणार नाही, त्यामुळे आपल्याला हे कोफ्त्यामध्ये त्यामुळे आपल्याला यातील संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे पाणी फेकायचं नाही, तर याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. हे पाणी आपल्याला भाजीमध्ये वापरायचं आहे. त्यातील संपूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता हे निघालेलं पाणी जे आहे ते मी या भाजीच्या ग्रेव्हीमध्ये वापरणार आहे. तर आपल्याला हे पाणी फेकायचं नाही. आता यामध्ये आपल्याला एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर एक चमचा आलं व हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. त्यानंतर एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड व अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये हळद घालायची आहे. अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. व हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला या लौकीला लागेल याप्रमाणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये बारीक व लांब चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा नसेल तरीही चालेल. अशा प्रकारे लांब व बारीक चिरलेला आपल्याला कांदा यामध्ये घालायचा आहे व अशा प्रकारे यामध्ये याला मिक्स करायचं आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. यामध्ये आपल्याला ते मिक्स करायचं आहे. जोपर्यंत याला बाइंडिंग येत नाही तोपर्यंत आपल्याला यामध्ये बेसन पीठ ॲड करायचं आहे. तर मला या ठिकाणी अर्धी ते पाऊण वाटी बेसन लागलेलं आहे. अगदी जास्तसुद्धा बेसन घालायचं नाही, नाहीतर हे कोफ्ते खूप जास्त कडक येतात.
छान असे खुसखुशीत होत नाही, त्यामुळे आपल्याला बेसन पीठ हे थोडं कमीच घालायचं आहे. त्याप्रमाणे आपण गोल भजी करतो त्याप्रमाणे आपल्याला हे तयार करायचं आहे. आता याचे आपण गोल असे गोळे तयार करून घेऊया. छोटे छोटे आपल्याला याचे बॉल्स तयार करायचे आहे, कारण तळल्यानंतर ते खूप जास्त फुगतात, त्यामुळे आपल्याला छोटे छोटे याचे बॉल्स तयार करायचे आहे. जर तुम्हाला हे पीठ जास्त पातळ वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं बेसन पीठसुद्धा ॲड करू शकता. चवीनुसार मीठसुद्धा यामध्ये घालायचं आहे. चवीनुसार मीठ मी यामध्ये घातलेलं आहे व याला मिक्स केलेलं आहे. अशा प्रकारे याचे छोटे छोटे आपण बॉल्स तयार करून घेऊया. आता हे बॉल्स आपण तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान तापवायचं आहे व त्यानंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला हे बॉल्स तळून घ्यायचे आहे. त्यामुळे ते खूप छान असे तळले जातात व त्याला छान असा रंगसुद्धा येतो. जर तुम्ही हाय फ्लेमवर तळले तर ते आतमधून कच्चे राहतात व वरतून करपतात, त्यामुळे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर हे बॉल्स तळून घ्यायचे आहे ब्राऊन कलर येईपर्यंत. त्या कोफ्त्यांना हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे. आता याला पलटवून दुसऱ्या साईडने सुद्धा आपण याला तळून घेऊया. अशा प्रकारे एक एक करून आपल्याला संपूर्ण कोफ्ते तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मीडियम फ्लेमवर छान असे ब्राऊन कलर येईपर्यंत मी हे कोफ्ते तळून घेतलेले आहे. त्यामुळे हे आतपर्यंत खूप छान असे शिजलेले आहे. आता आपण याची भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी मी एका कढईमध्ये तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाचे प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता तेल छान तापलं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये आपल्याला एक तेजपान घालायचं आहे, थोडीशी दालचिनी व थोडंसं स्टार फूल घालायचं आहे. त्यानंतर थोडासा हिंग यामध्ये घालायचा आहे. तुम्ही यामध्ये विलायचीसुद्धा घालू शकता. आता यामध्ये आलं व मिरचीची जी आपण पेस्ट तयार करून घेतलेली होती ती घालायची आहे व याला थोडंसं परतायचं आहे. यामध्ये एक मीडियम साईजच्या आकाराच्या कांद्याची पेस्ट घालायची आहे. तर मिक्सरला जाडसर बारीक अशी वाटून आपल्याला यामध्ये या कांद्याची पेस्ट घालायची आहे किंवा बारीक चिरलेला कांदासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता याला एक दोन मिनिट छान असं ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे.
एक दोन ते तीन मिनिटांनंतर कांदा छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून झालेला आहे. आता एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक करून त्याची प्युरी आपल्याला यामध्ये घालायची आहे व छान अशी तेल सुटेपर्यंत आपल्याला याला परतायचं आहे, त्यामुळे ते कच्चे राहणार नाही. कांदा किंवा टोमॅटो हे कच्चे जर राहिले तर आपल्या या भाजीची टेस्ट बिघडते, त्यामुळे आपल्याला टोमॅटोची प्युरी ही छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. आता टोमॅटोच्या प्युरीला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा बेसन पीठ, त्यामुळे त्याला दाटसरपणा येते, त्यामुळे मी एक चमचा यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकाद मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. आता एकाद मिनिटभर परतून झाल्यानंतर आपलं जे लौकीचं आपण पाणी काढलेलं होतं ते पाणी आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. पाणी खूप पौष्टिक असतं, त्यामुळे आपल्याला हे पाणी फेकायचं नाही. या ग्रेव्हीमध्ये आपल्याला हे पाणी ॲड करायचं आहे व याला आणखी एकाद मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तर छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला याला परतायचं आहे. तर आपला हा मसाला कच्चा राहता कामा नये, त्यामुळे आपल्याला याला छान असं तेल सुटेपर्यंत परतत राहायचं आहे. आता याला तेल सुटलेलं आहे, हा मसालासुद्धा खूप छान असा परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण कळकळीत गरम पाणी घालूया. पाण्याचे प्रमाण हे थोडे जास्तच घालायचे आहे, कारण आपण ज्या वेळेस यामध्ये कोफ्ते घालू त्यावेळेस हे कोफ्ते संपूर्ण पाणी शोषून घेतात, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाण्याचे प्रमाण थोडे जास्तच घ्यायचे आहे. ज्यावेळेस तुम्ही ही भाजी सर्व करता त्यावेळेस आपल्याला हे कोफ्ते घालायचे आहे, नाहीतर हे कोफ्ते संपूर्ण जो रस्सा आहे तो शोषून घेतो व ही भाजी खूप कोरडी होते. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता, परंतु आपल्याला कळकळीत गरम पाणी यामध्ये घालायचं आहे, त्यामुळे भाजीला छान अशी चव येते व छान असा कलर येतो. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. या पाण्याला छान अशी उकळी आली की यामध्ये आपल्याला हे कोफ्ते सोडायचे आहे व एकाद मिनिटभर आपल्याला फक्त याला शिजवायचं आहे, जास्त वेळ शिजवायचं नाही, नाहीतर यातील पाणी संपूर्ण आटून जातं. आता याला एकाद मिनिटभर आपण उकळी काढून घेऊया. एकाद मिनिटभर उकळी काढल्यानंतर आता ही भाजी तयार आहे. आता यावर कोथिंबीर घालून आपण ही भाजी सर्व करायला घेऊया. आता कोथिंबीर घातल्यानंतर एकाद मिनिटभर याला आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया, परंतु आपल्याला गॅस हा बंद करून घ्यायचा आहे. एकाद मिनिटभर हे झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घेतलेली आहे. ही भाजी छान अशी तयार आहे, ते मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मस्त असे हे मलाईदार लौकीचे कोफ्ते तयार आहे. चवीला अतिशय उत्तम लागतात, दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. करायला थोडा वेळ लागतो, परंतु चवीला अतिशय उत्तम लागतात. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.
व माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रमैत्रिणी व नातेवाईकांना शेअर करा. माझ्या अशा सोपी व नवनवीन रेसिपी पाहण्याकरता माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.